हृदयातून आणि मी जनतेचं आभार व्यक्त करतो जनतेनं विकास मंत्रालयाचा जन्म घातलेला आहे आणि आमची पडत बंधूंची जबाबदारी आहे या तालुक्यातल्या शेवटच्या घटकाला न्याय द्यायची आमची जबाबदारी आहे आणि आम्ही ती शंभर टक्के पार पाडू खरं तर आजपर्यंत आपण बघितलं असेल आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण गेले एक वर्ष साहेब या तालुक्यामध्ये फिरते या तालुक्यातल्या प्रत्येक प्रश्नावर त्यांनी अभ्यास केलेला आहे आणि त्यामुळे जनतेने आम्हाला एवढं भरभरून प्रेम दिलं खर तर जनकरांचं हे प्रेम बघून आम्ही बारावून गेलेलो आहे आणि हे प्रेम आमच्यावर तुम्ही असं ठेवावं सुद्धा जर जग जनतेतील ज़, ज़, सर्व जनतेवर तुम्ही जेवढा आम्हाला प्रेम दिलं आहे त्याच्या दुप्पट तुमच्यावर आम्ही प्रेम देणार आहे विकासाच्या बाबतीमध्ये कुणालाही एक नाही दुसऱ्याला एक नाही होणार नाही जतेतल्या प्रत्येक नागरिकाचे आमदार परत दुसरा हे आमदार आहे या तालुक्यामध्ये जो विकास होईल तो सर्व समावेश असेल आणि इथून पुढच्या काळामध्ये या तालुक्यातला भ्रष्टाचार उकडून काढायची जबाबदारी पडधर साहेबांची असेल खरं तर आम्ही ज्यावेळी तर आलो त्यावेळी लोकांनी सांगितले की भूमिपुत्र पाहिजे पण लोकांनी विकासपत्राला दिलं आणि आमची आता जबाबदारी आहे की या तालुक्यामध्ये आम्हाला विकास करावा लागेल आणि तो आम्ही तापीनं या मतदारसंघाचा चेहरा मोरा बदलू याची आम्हाला खात्री आहे ज्याला कुणाला काही अडचण आले तर त्यांनी ब्रह्मान पडकर यांच्याशी केव्हाही संपूर्ण साधावा आमदार साहेबांचा दोन दिवसानंतर पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये आमचा दौरा होणार आहे अबा दौरा होणार आहे आणि पुन्हा आम्ही दौरा तातीर करू जसं आमच्यावर प्रेम केले तसं आम्ही तुमच्यावर प्रेम करू ज्या गोष्टीमध्ये आमच्यामध्ये आता दहा बारा दिवसात एखाद्याचे असेल तर जत कराने आम्हाला मोठं मन करून आम्हाला विकासाला आपण सुरुवात करूया मी तुमच्या सहाय्या साक्षी करतो जगता विकास पर्वाला सुरुवात झालेली आहे महाविकास आघाडीची जी झाली ते आता मी आता पहिली कुस्ती कोणती असू दे कुस्ती झाली की सगळं विसरायला पाहिजे जय पराजय हे कुठल्याही धंद्यात होत असतात कुठल्याही स्पर्धेमध्ये जय पराजय होत असतात पण पराजयाचं खापर हे व्ही मशीनवर पडायचं आणि आपली जी कर्तृत्व शून्यता आहे ती दाबायची हे धोरण आता विक्रमणारा सावंत यांनी सोडायला पाहिजे त्यांनी आपलं परीक्षण करायला आपण का पडलो आपल्यापासून लोक दुरावली का का बोलू पुढच्या पाच वर्षी तयारी त्यांनी येणार पाहिजे आता मी ते खडवती बसतो राजकारण हा आणि कुठलाही कुठलाही पण क्लड वडिने घेत असतो विजयपणा होत असतात जात असतात मला ती प्रेस बघितली त्या प्रेसमध्ये अजूनही त्यांना म्हणजे तो आमचा विषय आणि त्यांचा पदा तरी पचवायला पचवलेला नाही असं मला दिसते माझं त्यांचं एक मित्र म्हणून मला त्यांना सल्ला आहे पण माझा एक त्यांना आगाऊ सल्ला म्हणतात पण माझी तुमचा तर्फे सांगतो हा काही इव्हेंट असे ज्यांना मॅनेज करून घेतलेला पाहिजे हा विषय जो आहे तो एका विकास पत्राकडे बघून लोकांनी भरभरून मतदान केलं जातीपातीची बरीच शुक्ल काष्ट उभा केली हा मराठा धनगर लिंगायत अशी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला पण कुठेही तसा जातीपात दिसून आला नाही आता आमचे विपुलभाई आलेले आहेत असे सरकार आहेत आमचे वाडिक मराठा मराठा बहुल असलेलं काम किंवा माझा मतदारसंघात घराडे मतदारसंघ मराठा बहुल मतदारसंघ आहे तरी सुद्धा आम्ही तिथे बऱ्यापैकी काही दिलं बऱ्यापैकी म्हणजे मराठ्यांचे मत मराठा समाजा समाजाने मत आले त्यामुळे ई व्ही एम मॅनेजमेंट हे मत आलेली आहे ही मतं ही विकासाकडे आणि माननीय आमदार श्री गोविंदी साहेब यांच्या नेतृत्वाकडं पण आलेली ने मतं आहेत आणि त्या मताचा अनादर करणं म्हणजे लोकशाहीचा अपमान आहे असं मी म्हणतो ईव्हीएमचा अपमान तुम तुम्हाला ईव्ही एमला मान तुम्ही तुमचं जे कर्तृत्वशील तुम्ही जास्त ते झाकू नका आता पुढे माझा तुम्हाला एक प्रेमाचा सल्ला आहे की तुम्ही हा पराजय मान्य करा आणि पुढच्या तुम्ही लढा आम्हाला तुम्त पण म्हणजे याचं पुन्हा जसे उरलं जर म्हणजे असा जर त्या काय ढगलून मुखा झाला तरी मग आम्हाला लढायला मजा येणार नाही आमची विरोधक नेते स्ट्रॉंग असा अशी आमची आता दुर्दैवाने विधान परिषद विधानसभेमधलं विरोधी पक्ष नेतेपद पण त्यांना मिळत नाही ते जास्त मोठं होत आहे पण तिथं जर कुठेतरी किमान आम्हाला चांगला विरोधक असावा अशी आमची अपेक्षा आहे आणि ती अपेक्षा माननीय वर सावंत यांनी करावी त्याला गेल्या पाच वर्षामध्ये आमदार म्हणून त्यांनी त्यांनी चांगली कामं करा हे आम्ही कुणीपासून अपेक्षित करतो त्या अपेक्षा होती पण त्यांनी जरा थोडंसं रुपया कमी पडल्यामुळे त्यांचा पराजय झालाय तर त्यांचा पराजय कुणी आता फार मनावर लावून घेऊ नये आज आमच्या आमच्या नेत्यांनी सांगितलेलं आमदार साहेब परबंद्र साहेबांनी म्हटले की माझा शत्रू कुणी नाही माणूस कोण शत्रू नाही इथली गरिबी भ्रष्टाचार किंवा इथला जे स्वयंता किंवा जे पाण्याचं दुर्भिक्ष आहे ते दुश्मन आहे ते शत्रू आहे आमचा नेता सर्व शत्रू मानत नाही तर तुम्ही पूर्ण शत्रू तुम्हाला आपण काम करूया तुमचे काही सूचना असतील तर तुम्ही मांडत जा आणि आमच्या आता नेतृत्व आमच्याकडे आहे किंवा सत्ताकार जी महायुती जी सत्ता आहे त्या सत्तेच्या माध्यमातून आपण जर तालुक्याचा विकास करूया एवढी विनंती मी आणि करतो आता इथून पुढे संघर्षाचा कुठला मुद्दा न करता संघर्षाचा अध्याय न करता विकासाचा अध्याय आपण घ्यावा अशी विनंती मी महायुतीच्या माध्यमातून आमच्या सर्वांच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या पुढच्या नेत्यांना सगळ्यांना करतो नुकत्याच झालेल्या काल जर विधानसभाच्या निवडणुकीमध्ये जत तालुक्यातील तमाम जनतेनं आमदार गोपीचंद कळकर साहेबांना विधानपरिषदेतून विधानसभेमध्ये घेतले एक लाख तेरा हजार तीनशे सदोतीस मतं म्हणजे जे जप तालुक्यामध्ये दोन लाख अकरा हजार काय मतांना झालं त्यामधलं मता? पन्नास टक्के मतांनी आमदार गोपीचंद कळकर साहेबांना झालं म्हणून खरोखरच पहिल्यांदा जत शहरातील जत ग्रामीण भागातील जतमधील सर्व परिस्थितीतील जे मतदार बंधू आहेत हो त्यांना सर्वांना आम्ही मनापासून त्यांचा आभार मानतो कारण मला वाटते की गेले तीन चार महिन्यात आमदार गोपीचंद फळकर साहेब जतच्या कामासाठी त्यांचा संपर्क हा पहिल्यापासून आहेच आहे पण गेल्या तीन चार महिन्यामध्ये आपण बघितलं असेल की एमआयडीसीचा आय डी सीचा विषय असेल जर तालुक्यातील शहरातील पाणी पुरवठ्याचा विषय असेल त्या सातत्याने मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करत होते आणि त्या पद्धतीने तो मार्गी लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि एम आय डीषय असेल काही गोष्टी असतील पाणी पुरवठ्याचा असेल इतर काय गोष्टी असतील ह्या त्याच्या जोरावर पडळकर साहेबांनी या ठिकाणी आपली उमेदवारी भाजपच्या माध्यमातून खेचून आणली बऱ्याचशा लोकांनी उल्गना केल्या की ते भूमिपुत्र नाही ते बाहेरचे ते अमकी आहेत ते तमके आहेत जनतेने मात्र कुठल्याही पद्धतीचे या गोष्टीला भीक न घालतात काल तारखेला मतदान झालं या मतदानामध्ये भरभरून फडणवीस साहेबांना मतदान दिलं आणि तेवीस तारखेला मतमोजणीमध्ये आपल्या सगळ्यांना ते दिसून आलं की कशा पद्धतीच सा मतदान झालंय त्यामुळे नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आमदार साहेबांचं ज्या म्हणजे मतमोजणी झाली निवड झाली त्या दिवशी पक्षाचा आदेश आला आणि सर आमदार साहेब त्या दिवशी निघून गेले पण मला वाटतं की आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आम्हाला दुसरी गोष्ट सांगायची जर सगळी आनंदासाठी बातमी असेल तर राजकारणातल्या गोष्टी काही असू शकतात पण जर तालुक्यामध्ये ज्या गोष्टी घडल्या नाहीत इतिहासामध्ये पहिल्यांदा त्या महाराष्ट्राची विधानसभा स्थापन झाल्यापासून या तालुक्यामध्ये फक्त आमदार झाले पण मंत्रीपद या तालुक्यात नव्हतं पण नक्कीच मला वाटतं की आमदार पळकर साहेबांच्या माध्यमातून या तालुक्याला पहिल्यांदा पुढचं मंत्री मंत्रीपद मिळेल असं आम्हाला वाटतंय आणि नक्कीच या मंत्रिपदाचा उपयोग हो? आमदार पळकर साहेब असतील भारतीय जनता पार्टी असेल या भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ नेते असतील तरुण मंडळी असतील नक्कीच या तालुक्यातील विकासासाठी या मंत्रिपदाचा उपयोग हो करतील आपल्या माध्यमातून दुसराही विषय सांगायचा आपल्याला बऱ्याचशा काही दिवस पुढे चष्टा नसकरी होतील बाहेर आला चार दिवसात आमदार झाला अमकं झालं तमकं झालं आता हे तुम्ही आम्ही सांगण्यापेक्षा जनतेने त्यांना निवडून दिले त्यामुळं मला वाटतं की आपण जनतेने जे निवडून दिले त्यांचा आदर करूया आणि येणाऱ्या काळामध्ये जरच्या विकासाला कसा भर पडेल जरच्या विकासामध्ये कशी भर पडेल कुठेही याला गांभोड न लागता एक चांगल्या पद्धतीनं जरचं राजकारण आणि जरचा विकास करूया अशी मी आपल्या माध्यमातून जरच्या जनतेला विनंती करतो